काय मित्रांनो, बसले मका देऊन काय करायचं? घरात बसून बी वैताग आला मला. म्हणून म्हणलं आज जरा मकत जावावा, आरामशीर बसावा. मकत आली तर सगळं तण असू द्या, लव्हाळे म्हणा, लव्हाळ्याचं काय नाही. पण ते काय झालंय, करपाय लागली वा, पाणी नाही, पाऊस पडेना. पाऊस बी म्हणतोय दुनिया नीट वागना, मी कसं पडू? काय करायचं, या पावसाने एक वैताग आणलाय. पावसाला तर काय म्हणून उपयोग आहे हो?
अगे तुला मकतलं गावात काढना, मकतलं गावात काढना आणि तुला पाऊस पाहिजे का?
अव मी मका मका तोडून घेणार आणि खालचं गावात
ही नव्हा तो मका, तोच मका पडलेली दिसते ही.
कशाला तुम्हीच पाडली असं.
फैप सारखं मकतने वळवून वळवून पाक पडली.
पाणी नाही ना, पाणी भरायचं नाही वाटतंय आता.
नाही भरायचं.
तळ्याला जावा.
आता लावूया मकाला अशी असं.
लावा, घाला जनावराचं तोडून. आणि ती तिनं.
कसला फडच्या फड आहे. कसा आहे, रग्गीलच्या रग्गील फड आहे नुसता.
वय वय.
जकडं बघाल तकडं कसा फड आहे आपल्या मकाचा. नाद करायचा नाही. कशी मका आली?
एक नंबर आली.
कष्ट कोणाचा आहे?
गावठी पूनमचं.
आग फाकड्याचा आहे.
ए, गावठी निलेशचा आहे. तुमचा आहे वे. हानतेली धरून कचा कच तुडवतेली पालत घालून आपल्या.
आग यात निम्मी मका घ्यायची आपल्याला निम्मी.
घ्यायची तर आहेच की, पण कष्ट कुणाचं आहे?
मग?
त्यांचंच आहे.
मग?
आपण बोलून काय उपयोग खतीच काटलेली आहे ग.
आणि मी खातीस काढू लागितलं नाही का? मग चला आपण खातीस काढू ते तुकड्याला तर.
ना बाबा.
मग आपण तुकडा आपणच घेऊ ती खात पाणीच काढू, नांगरू पेरू.
या गडी लावा आणि इसकटायला लावा. ऊन पडलं या, मला असं असं चक्रायला लागले हो का असं असं. आधीच तुमची भाऊजाई आजारी पडली आहे, मी आजारी पडली तर तुमच्या येळ भाकरीची येईल.
चला उठून मग ते नारळा झाडाचं खुरप.
खुरापले आजीने मागा दोन तीन झाडं राहिली होती. मी तिकडली चार पाच खुरापली, इथं आजीन दोन तीन राहिली खुरापली. गेले भाऊजाई आता दवाखान्यात.
मका सुकली आहे, बघू जरा उठून उठ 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 फिरू.
हा, भाऊजाईला प्रेमेश्वर आणले की मला आजारी पडते लगेच बे.
दोस्तानो, ही इकडं मका सुकली आहे बघा, ह्या कोपऱ्यात तेवढी सुकली.
स्वांग करून ने द्या.
कसली मका आली आहे, रगील रगील मका आली आहे.
लावा की पाणी, पाणी लावा.
उठ की मग मेल धर तू मोबाईल, धर मोबाईल आणि लाव तू पाणी.
चला, इथं जाय की नळी.
हा नाही इथे चला.
चालू करू का मग मी?
हम्म.
हा मग मी इथे चालू करू.
ये जा बघू तो चालू करायचं तिथे.
मी ना येडीच समजतावा.
तू इडी जाईन कशाने इडी.
मी लय शहाणा आहे मी.
मका मोडची दमान चाल. बघा दोस्तानो, मका मका एक नंबर, एका लेवलनं सगळी मका आले हो का. लय दाट पण नाही मका आणि लय पाताळ पण नाही, पण मका नुसती खतरनाक आली की बोलायचं काम.
लय भारी मका आली. ये.
लाईट गेली काय?
ये.
चालूच आहे ना.
मग ये माघारी.
लाईट नाही बघ.
अगं ये माघारी.
आली की मग.
कळत असले तुला काय कळत?
तुम्हाला का कळतं?
भिजवायला लावली भिजवायला येत नाही, खुरपाय लावलं खुरपा येत नाही, नुसती चार भाकरी खाऊन बसते.
नवऱ्यानं केलेलं तेवढं तर खाया नका मग.
सोन्यासारखी मका आली आहे, मकाची निगा करायला सोडली आहे आणि मका पाडत बस.
वा, त्या मका तुम्ही दिसते तुम्हाला?
दिसते घ्या होई. अजून महिन्याभरात मका दिसत नाही मग.
आता दिसते?
होय होय.
होय होय. ह्यातली कुठली मका चांगली आहे बा?
घरामागची चांगली, ही मका चांगली, ही बी चांगली, पण आता याला पाणी द्यावं लागतं. एक पाताळ मका चांगली आहे. ह्याची ताट याला कणीस पण लय मोठं सुटणार आहे.
हा.
कशी धाप होती होत नाही बघूस. कशी मका आहे, नाद करायचं नाही मकाचा. ही पण फड कसला बसलाय मग.
सुकलं यावं पण पाणी नाही. पाऊस पडना, पावसा पड बारा पड, आमचं तोंडाला फळ आलेलं काढ नको.
2 दिवस 2 दिवस इतकं गदमत आहे, पण पाऊस मोठा काही येईना.
बसते आपली मी कटाळे आहो चालून चालून. <laughs>
काय आहे कटाळती आहे.
होय.
तुझ्या वयात मी होतो ना तेव्हा किती काम करत असेल.
हा. आता म्हातार झालाय ना हो तुम्ही, आहे का ना? म्हणून आता केस खांजवत बसता का काय? आव टकलाच असं करताय. होय वा, नाही की मला
चला मग, चला उठ.
कुठं नेता?
चला चला उठून बीच फिरा, चला या.
कुठं?
उठकी का बसली येडे म्हातारे बाई येऊन.
कुठं नेताय पण?
चल फिरायला चल, चल ही गाडी चल करतो.
तुमच्या मागं फिरायला का मी दिसली काय मी?
चल गे.
नेणार का तुम्ही?
नी तू चल उठ म्हणलं कळत नाही का? चला गाडीवर जाऊन फिरून येऊ, काय काम आहे
काय काम आहे आता, जनावर बांधली मी.
मग. चला चला गाडी चालू करून चला.
दादा. नवरा न्यायला लागलाय मला गे. ढंगंग मंगंग ढंगंग मंगंग ढंगंग मंगंग ढंगंग मंगंग. आय झोक्यावर बसली. <laughs>
अगं ती खवा दिली आपल्या आपल्या आपण झोका बांधून बसूया, दुसऱ्या झोक्या बसू नको.
अयो पहिल्यांदा वय मी लग्न झाल्यापासून पहिल्यांदा बसली झोक्या.
लय भारी वाटतंय अव. आपण दोघं खेळूया का?
अगं नागपंचमीचा सण गेला आणि आता झोक्यावर बसायला लागली.
असू द्यावं, माझ्या हाऊस नवऱ्यानं केलं नाही, कोणीतरी बांधलाय आपलं, त्याच्यावर बसाय तरी भेटतंय का नाही सांगा बरं. मला येतो खेळायला.
नाही येत, येत नाही खेळायला, येत नाही.
येत नाही?
नाही येत.
येत आहे.
हा, जमते जमते.
मी काय बारकी पोरगी वाटते का तुम्हाला? आवाज तुमच्या वयात मी झोका असं गार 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 फिरवत होते.
अगं माग चढतील ड्रम आला, ड्रम पाडशील मागचा.
अयो, चक्कर तर यावं मला. जरा लय जवळ जवळ.
ड्रम माग सारा लागते आता.
तुम्ही बसता का?
वय वय, बसतो ये.
या, तुम्ही बसा.
मला बी जमतंय की.
बघा बरं.
का मला झोका खेळायला येत
या की बा, खेळा तरी का.
एक नंबर मला झोका जमत. माझा वजन मोड बिड.
अगं बायो, येतय येतय.
कसं जमते मला झोका?
जमतंय की चांगला जमायला काय.
आज भरी झोका आहे. भावान बांधलेला झोका, आज भाव नाही कोण नाही का.
तुम्ही राजा झाला पण.
एकटा जीव सदाशिव.
राजा झाला तुम्ही म्हणायचं.
आज मी राजा झालो राजा. नाद करायचं नाही राजाचा. जमते ना मला बी झोका?
वय वय. मी जर झोका देऊ का?
कशाला, माझी मला जमतय.
तसं हात खाली वर का बर करता? एका जागेला धरा की. माग पाय टाकवा की म्हणजे हा तसा झोका घ्या.
जरा जमतंय मला झोका.
जमतंय जमतंय.
जरा चकारली नको तू व्हायचं.
अहो सवय नसल्या मग मला तर चक्रायला लागले म्हणून मी बसले.
चकारली नव्हते का आपल्याला नागपंचमीला मिळालं नाही पण आता मिळालं.
दोन झोक खेळ झालं का एवढं?
मग काय.
असं खेळायचं जरा गाड्यागत गडी यावं तुम्ही असं बसायचं आणि असं घ्या म्हणते तर असं असं त्याला हात लावता या पडतंय ना कुठं. हा मी बिन हात धरता.
पडतील तो बडावर.
पडते कशी मी अशी जागा खेळेल अशी घरात बरं पण. मित्रांनो, पंचमीला जोका पिळा नाही पण आज जोक्यावर बसले बघा, लय भारी वाटतंय पण चक्कर तर यावं.